त्यासाठी माझ्याकडून प्रमाणपत्र घेऊन जावं अशी जाहिरात आणि काउंटर हे जागोजागी महाराष्ट्रात लावले पाहिजेत. म्हणजेच गुन्हेगारांना शस्त्र परवाना देताना कुठेही अडचण येणार नाही आणि त्यांची गुन्हेगारी बिनधास्तपणे त्यांचा व्याप वाढवता येईल आणि जनतेला धाक दपटशा देऊन निवडणुकीमध्ये त्याचा उपयोगही करता येईल. अशा प्रकारची नवी पद्धत महाराष्ट्रात सुरू करावी. म्हणजेच गुंडांना पूर्णतः संरक्षण मिळेल, आत्मसंरक्षणासाठी शस्त्र मिळेल. यासाठी या योगेश कदम नावाच्या गृहमंत्र्याची परमनंट नियुक्ती करावी आणि गुन्हेगारांना तुझंच एवढंच काम आहे हे सांगावं की बाबा तू एवढंच काम कर, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आलेली आहे.
काय त्याचा भाऊ सुद्धा अजून सापडलेला नाही, तो सुद्धा शोध सुरू आहे त्याचा अजून.
हे बघा, हे गायकवाडाच्या डोक्यावर कोणाचा आशीर्वाद होता हे जरा सत्ता पक्षातील भाजपच्या एका नेत्यांनी जो काही काळ पुण्याचा पालकमंत्री म्हणून राहिला आहे त्या नेत्याला विचारलं तर ते सर्व तो कुणामुळे मोठा झाला, कशामुळे मोठा झाला, कोणी मोठं केलं आणि हे जे काही योजना पुन्हा एक नवीन महाराष्ट्रात आणली पाहिजे, लाडकी बहीण योजना आणली, तसे आता महायुती सरकारनं लाडका गुंड आणि त्यांना फिक्स मानधन म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी सोपं काम, तर लाडका गुंड योजना आणावी.